तर हॅलो, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले चार वाजले, म्हणजे चार सव्वा चार झालेले. तर आता रेडी झाले मी आणि आजच्या ब्लॉगला आत्ता सुरुवात करते. तर चला, तर आता मी चालले तर आमच्या आत्या सासूबाईंच्या घरी. तर तुम्ही बरेच व्हिडिओमध्ये ना तुम्ही डेली बघत असाल, तर तुम्ही लग्नाच्या व्हिडिओमध्ये आत्यांना बघितले. तर त्यांच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर आता त्यांचं घरही तुम्हाला दाखवते आणि आता तुमच्या आत्याबाईंचीही भेट होईल. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा ना. हां,
आवनी चालू आहे.
कुठे
मामाच्या घरी.
काय तुमच्या मामाच्या घरी?
बेबे.
भेळ आहे. चला चला चला.
चला.
आले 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 आले
मला एक पाद्या ना.
घागरा सांभाळत पळू राहील का? पळ पुढं पैसे पळ.
आले आले आले. कुठं बसायचं?
माग बस.
माझं पुढं.
बाबा मस्त निवांत बसलेले, दुकान सांभाळत आहे आणि बाहेर सगळे काही ना रांगोळी काढताय. आत्यांचा आत्यांच्या घरी आले मी. तुम्हाला सगळ्यांना आत्या खूप आवडत्या.
हाय.
आत्यांचं मेकअप आज खूपच मस्त आहे, छान दिसतंय आत्या.
आमच्या घरी हळदी कुंकू म्हणून बोलून घेतलं माझ्या नातीला, बाची ठुना सुनाला.
हम्म आता आम्ही आले, आता छान असं हळदी कुंकू होईल. आणि आत्यांचं घर पण बघा किती मस्त आहे. किचन ओटा आहे, पुढं छोटासा हॉल, त्यामध्ये दुकान आहे. घर बसल्या काहीतरी. किचन खूप मोठा आहे आत्यांचा. <laughs> आत्यांनीच केले का हो एवढी सजावट?
हो.
हम्म चला आत्या बॅग घर दाखवते सगळ्यांना मस्त.
जानुनी केली.
हम्म ताई ताई पण मस्त रेडी झालेले आहे.
जानूना पण केली बाई, माझ्या जानूनच केली ग.
हां, जानूनी ना ही सगळे डेकोरेशन केलेले आहे. आत्यांचा देवारा खूप मस्त आहे, तुम्हाला पण आवडेल, मस्त आहे.
ते काय हे का जा का वान वान कर उघडे.
जानूनी केलेले आहे.
हे उघड, खालचं उघड.
ओपन करायचंय का हे?
हो,
हां, ते बघू पण त्यांचं भांडे वाटतं. सगळी काही तयारी मस्त केली आहे.
सर्व जानूनी केलं ग माझ्या.
हम्म, आता जानू बाहेर गेली आहे, तुम्हाला नंतर आले दाखवलं.
माझी जानवी लई हुशार आहे.
मेकअपला गेली जानू, तिची मामी.
पहिला हळदी कुंकू आहे ना,
हा
पहिल्याच तिचे हळदी कुंकू.
म्हणून पहिल्या हळदी कुंकवाला छान असं मस्तपैकी ना हळदी कुंकूचे करंडे आणलेले, खूप छान डिझाईन आणली हो आत्या.
हा,
कोणाची चॉईस आहे?
ही माधुरी माझ्या सुनेची.
छान आहे, छान आहे, माधुरीची चॉईस छान आहे, छान आहे, खूप मस्त गोर आहे. नेहमी आता प्रत्येकाच्या देवारात दिसतील तुम्हाला.
मेरी बहू ही लाडली, लाडली बहू ही मेरी हो. मला असं बोलायचं आहे, मधून मधून ये बर का झटका.
हा बोला बोला.
हे सर्व जानूनी केलं ग माझ्या.
हम्म, छोटी आठवीला आहे ना जानू?
हा,
सात सहावीला आहे, सहावीला आहे.
सहावीलाच आहे का?
सहावी
पण बरोबर बघून बघून शिकते मस्तपैकी.
येईल आता ती, मेकअपला गेले ना.
छान आहे, मस्त डेकोरेशन केलेले.
किती वाजता केलं मेकअपला? पतंगी पण आम्ही घरी बनवल्या.
हा, या पतंगे ना, हा गिफ्टचे पेपर असतात ना त्यापासून तयार केलेले आत्यांनी, म्हणजे जानूनी, वैष्णवींनी,
ए घरी बनवल्या बरं का या पतंगी. अवधू आहे काय ग, दादूनी,
दादूनी <laughs> सगळ्यांनी मिळून छान डेकोरेशन केलेले.
आम्ही सर्व मिळून केल्या.
आपले सगळे काय ना, काय म्हणते वाई याला,
बोर, चिंच,
वंसा.
वंसा.
वंसा,
हा, वंसा पुजलेला आहे सगळं काही.
ऊस आहे, ओंब्या.
कारण पहिला हळदी कुंकू आहे ना, तर पहिल्या हळदी कुंकाला वंसा हा लागतच असतो.
हा हा, पहिलं हळदी कुंकू आहे
हा, कारण
ते
माधुरीचं, म्हणून त्यामुळे
माधुरीचं पहिलं आहे ना हळदी कुंकू,
फुलं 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 घेते.
म्हणून वंसा पुजलेलं आहे.
हा, हे माझ्या मुलीच्या घरचे फुलं
म्हणून वंसा.
हम्म, आत्यांना ना तीन मुली आहे आणि एक मुलगी कुठं दिलेली सांगा होत्या, मोहाडीला दिलेले आहे.
मोडीला.
तर त्यांचा फुलांचा बाग आहे ना.
हम्म.
या एक नंबरच्या ताई, या दोन नंबरच्या आणि त्या तीन नंबरच्या, आणि एक मुलगा. <laughs> त्यांच्या लाडक्या सूनबाई अजून नाही रेडी.
आणि तिच्याच घरी तिच्याच घरचे ते फुलं आहे.
आता येईल ना सुनबाई.
हां, आणि त्यांच्याच हे बागातले खूप छान छान फुलं आहे.
सगळ्या प्रकारचे. त्यामध्ये लक्ष्मी आणि गणपतीचा फोटो लावलेला आहे. पहिले जुने घरांमध्ये असे खते असायचे ना.
हम्म. ती पहिलीच एक बसून दिली मी आता.
हम्म. आत्याबाई खूप भारी दिसते पण आज छान मस्त घर. तर ह्या तिसरा रूम आहे ना? नाही पहि चौथा ना? हा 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 चौथा
चौथा.
हम्म, चौथा.
रूम आहे एवढा मोठा. छान आहे आत्याबाईंचं घर. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते
हे का तुमची फॅमिली फोटो आहे वाटतं हा?
हा.
जेजुरीला गाडी देतो.
त्यांची फॅमिली.
मला खूप.
आत्यानी सगळं एवढं घर मस्त डेकोरेटिंग करून ठेवलेलं आहे आणि आत्यांना खूप आवडतं असं असं म्हणजे त्या पण मस्त तयार होत्या आणि असं घर पण व्यवस्थित सजवत्या आणि ह्या ताई पण. <laughs>
माझ्या लाडक्या भाऊजाईचं पहिल्या हळदी कुंकू आहे, त्याच्यामुळे मग आता पहिल्या हळदी कुंकवाला आम्ही हे सगळं करणारच होतो.
हां, अजून ती रेडी नाही झालेली, ती रेडी
मी ती ना ब्युटी पार्लर मध्ये गेली रेडी व्हायला.
हम्म पार्लरमधून आली का तुम्हाला तिचाही लुक दाखवेल. छान केले बघ आत्या डेकोरेशन.
हा.
आता आम्ही ना बाकीची तयार करू तयारी करून ठेवतो माधुरी येईपर्यंत. तर बायकांसाठी ना मस्त आत्यानी असं फरसाण आणलेले आहे आणि सोनपापडी, म्हणजे ज्या पण बायका येतील हळदी कुंकवासाठी त्यांच्यासाठी नाश्ता. बायका खुश होतील मस्तपैकी. तर चला सगळी काही हळदी कुंकवाची तयारी झाली. तर मामांसोबत मी लवकरच आलेली होती. तर छान अशी हळदी कुंकवाची मस्त रांगोळी पण काढलेली होती बाहेर. आणि हे आत्यांचं घर तुम्ही बघितलं, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. मी कोणाची आहे? तुझी आहे मी. हरवले आले का हो त्या?
लेकरू तसंच आत.
आल्या का त्या? माधुरी आली का?
हा, आली आली.
हम्म, छान मस्त रेडी होऊन आली आहे. छान दिसते, छान मस्तपैकी नऊवार घातलेली आहे. चला आता देवाला बांध द्यायचंय पहिले.
आता पहिला हळदी कुंका तरी.
बाई,
ए सुट्टे पैसे.
पहिले.
तर ती मस्त तयार होऊन आली आणि आता आहे ना पहिलं वाण आपण आपल्या देवाऱ्यात देतो, देवीला द्यायचं. तर पहिलं वाण देवाला द्यायचं, त्यानंतर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. तर तिनेही देवाला दिलं आणि वाण बघा असं आहे ना झाकून दिलं जातं वाण.
ठीक आहे असं म- हम्म.
पहिला वाण देवीला द्यायचा. आपण जसे पुरुषोत्तम महिना म्हणजे अधिक मास, त्या महिन्यामध्ये जसं देवाला वाण देतो तसं वाण हे हे पण वाणच आहे.
हम्म.
हे सुवासिनी असे वाण देतात.
हम्म. मग पहिले देवाला द्यायचं.
तर आता हा पहिला देवाला वाण ही माझ्या बहूनी दिला.
हा, आत्यांची सुनबाई छानपैकी रेडी झाली आहे आत्यांसारखेच, पण आमच्या आत्याच छान दिसते. असं घ्यायचं ना?
हा, असं वाण द्यायचं बरं का, झाकून वाण द्यायचं.
हम्म, झाकून वाण द्यायचं, झाकून. छान मस्त कोयरी तुम्हाला दाखवलीच आहे.
आपण नवरीला वाण देतो ना झाकण, ताई घे लगेच वाण तू ती चाल हे नेऊ राहील तो.
हम्म. तर चला आता माधुरीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर आम्हाला हळदी कुंकूच दिलं आणि या आहे ना, तर त्या आहे ना माधुरीची मम्मी आहे. तर त्यांनाही, त्या इथंच राहतात सिन्नरमध्ये, तर त्यांनाही बोलवलं होतं, त्याही आल्या आणि आजूबाजूच्या सगळ्या काही बायका यायलाही सुरुवात झालेली होती. तर तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये दिसेल, तर सो तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि कसा वाटतोय आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जानूचा काही मेकअप झालेला नाही आहे. मामीसोबत गेली ती पार्लरमध्ये, मग आता आवरतीये. हिला बारावीचं जास्त टेन्शन आहे, मग काही रेडी होत नाही. पेपर देऊन आले का?
तर बायकांसाठी मस्तपैकी ना फरसाण आणि सोनपापडीचा आहे ना नाश्ता ठेवलेला होता. तर बायका आता येतच होत्या. तर ताई ना तर माधुरी आणि आत्या हळदी कुंकू वगैरे देत होते, वाण देत होते. तर ह्या ताई ना सगळ्यांना नाश्ता वगैरे देत होत्या. तर छान मस्त असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आता चालू झाला होता.
याला मखातच काढून दे पटापटा.
हा हा
तर चला म-, मस्त माधुरी पण रेडी होऊन आली, छान दिसते ना, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता छान असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू झाला आहे. तर सगळ्या गल्लीतल्या बायकांना सांगितले, तर येत आहे एक एक. तर आता मला टाइम झालाय, तर आता मी जातीये. तर चला, तर येऊ का आत्या?
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुला जिप्सूचे फुलं घेऊन जाई ना. ऐ
हां
हाय हाय, भर भरा भर भरून आम्हाला आशीर्वाद द्या सबस्क्राईबचा.
हां हां, तुम्हाला सगळ्यांना आत्या लई आवडतात, तुम्हाला लय भारी भारी कमेंट होत्या आत्या.
हो का?
हो
हो, असंच कमेंट करत जा आणि आमच्यावर जरा प्रेम राहू द्या.
हां
ऐ ऐक ना, ते दुसरे फुलं आहे ना ग,
हां, आहे आहे.
ए, तुला फुल दे ना.
नंतर देते वाटलंच तर.
घेतलं का तुला? हा हा, चल येऊ का मग?
हिला हे जिप्सूचे थोडे देते.
मेकअप पाहिला का तुला माझा?
हे बाई जिप्सूचे
पाय छान दिसत.
ताईंनी ना माझ्यासाठी मस्त आता जिप्सो देत आहे मला, छान.
अजून फुलं नाही, अजून फुलं नाही.
नाही नाही, बस बस.
तुला आहे ना मी वाटलंच उद्या नंतर काढून देईल फुलं, मध्ये हाय ठेवली मी.
ही माझी बाची सून बी, माझी नात बी, माझी बाई बी, माझी सर्विस सर्वच आहे माझी.
हां हां, आम्ही सगळे ना रिलेटिव्ह, म्हणजे खूप जवळचं नाते आमचं, इकडून पण तिकडून पण.
हो
चला येऊ मावशी मग.
हो हो.
धर ग मावशींच्या पाया पडू दे मला. आत्या मावशी सगळं
आयुष्यमान.
बघू ते.
राहू दे ना, राहू दे ना.
त्याच्यात फुल आहे का छान छान.
फुले त्याच्यामध्ये जिप्सोचे.
चला मी काही पिशवी आणली होती ना स्वेटर सही. तर चला आता आम्ही <laughs> तर आम्ही ना आता घरी आलोय. आमचे सगळ्यांचे जेवण झाले आणि आमच्या सईचं पण जेवण झालेलं आहे. सईने काय खाल्लं सई सांग सगळ्यांना. सई आपण कोणाला घेऊन आलो आपल्या घरी?
सोनिया.
मावशीला. सो तर सई आहे ना तिच्या सोनी मावशीला घेऊन आली आहे, सोडतच नव्हती ती, तिला सिन्नरला जायचंय.
मला जायचं मला.
चल चल
ते थांब.
येते का? चल मग पटकन. वन. आणि सई आहे ना सोनी मावशीला घेऊन आले ती तिच्या, तिला सोडतच नव्हती आणि अजून पण तिची बडबड काही संपत नाही, चालूच आहे. तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना bye bye,
Bye bye.
Bye bye.
good night.
नाही.